नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील केंद्रशासित प्रदेश व त्यांच्या राजधान्या. पहिला प्रदेश आहे दमन दीव आणि दादरा नगर हवेली. याची राजधानी आहे दमन. नकाशामध्ये तुम्हाला या लाल चौकोनामध्ये त्याचे ठिकाण या ठिकाणी दिसत आहे. हा प्रदेश गुजरातच्या दक्षिण दिशेला आणि मुंबईच्या पश्चिम दिशेला आहे. दुसरा प्रदेश आहे अंदमान निकोबार. त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. अतिशय नयनरम्य ठिकाण हे आहे. भारताच्या दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये हा प्रदेश आहे. नकाशामध्ये गोल वर्तुळामध्ये या प्रदेशाचं स्थान दिसत आहे. त्यानंतर तिसरा केंद्रशासित प्रदेश आहे चंदीगड, ज्याची राजधानी आहे चंदीगड. भारताच्या नकाशामध्ये पुढील लाल चौकोनामध्ये याचं स्थान उत्तर दिशेला दिसत आहे. हा प्रदेश म्हणजे उत्तरेला अगदी दिल्लीजवळ आहे. पुढील चौथा केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप. त्याची राजधानी आहे कवरत्ती. भारताच्या दक्षिण दिशेला असलेलं हे ठिकाण केंद्रशासित प्रदेश आहे. नकाशामध्ये आपल्याला लाल चौकोनामध्ये त्याचं स्थान आपल्याला पाहावयास मिळतंय, जे की भारताच्या पश्चिम किनारपट्टीपासून अरबी समुद्रामध्ये हे स्थान आहे. पुढचा पाचवा केंद्रशासित प्रदेश आहे पॉंडिचेरी. त्याची राजधानीसुद्धा पॉंडिचेरी आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीवर दक्षिण बाजूला हे स्थान आहे. हा प्रदेश भारताच्या नकाशामध्ये तुम्हाला चौकोनात दिसत आहे, जे आपण पुढील नकाशामध्ये पाहू शकतो. 6 नंबरचा केंद्रशासित प्रदेश आहे दिल्ली, ज्याची राजधानीसुद्धा दिल्ली आहे. दिल्ली म्हणजे भारताची राजधानी. सदर नकाशामध्ये लाल चौकोनामध्ये स्थान आपल्याला दिसत आहे आणि हा प्रदेश म्हणजे भारताची आन बान शान असलेला हा केंद्रशासित प्रदेश आहे. पुढील 7 नंबरचा केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू काश्मीर, ज्याची उन्हाळी राजधानी श्रीनगर आहे आणि पावसाळी राजधानी जम्मू आहे. हा नवीन प्रदेश तयार झालेला आहे, जो आपल्याला भारताच्या नकाशामध्ये दिसत आहे. हा प्रदेश म्हणजे भारताचा मुकुट आहे, तरी तो आता सध्या केंद्रशासित म्हणून ओळखला जात आहे. पुढील आठवा आणि शेवटचा प्रदेश आहे लडाख, ज्याची राजधानी आहे लेह. हा प्रदेश म्हणजे एकत्रित जम्मू काश्मीरचे विभाजन होऊन जम्मू आणि काश्मीर आणि लडाख असे स्वतंत्र दोन केंद्रशासित प्रदेश केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केलेले आहे. ते नकाशामध्ये उत्तर दिशेला म्हणजेच हिमालय पर्वताच्या जवळ आहेत. हे स्थान म्हणजे भारताच्या निसर्गरम्य ठिकाणापैकी एक स्थान आहे. मित्रांनो, तर हे होते केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या. तुम्हाला याच प्रकारे मराठी सामान्य ज्ञान व्हिडिओ जर पाहायचे असतील तर LMB GK Marathi for you या चॅनलला कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.